धर मामा तू. लागलं लागलं.
बघ इकडे बघ, दमान दमाने बघ, काहीच नाही होत. किती किती दमाने पेटते ती. बघ पळून ये.
हॅलो फ्रेंड्स, Ovi's Kitchen मध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर आता दिवाळी सुरू झाली, तर आज आहे धनतेरस. तर म्हटलं चला आज दिवाळीचा व्लॉग सुरू करूया. तर प्रतीक्षा पळाली व्हिडिओ तो कोण. तर धनतेरसची पूजा छान केली इथं प्रतीक्षाने. सकाळचे प्रँक तर तुम्ही बघितलाच, आज नरक चतुर्थी म्हणून तिने सगळं पुसून घेतलं लवकर उठून. तर इथे छान अशी सकाळ सकाळ पूजा करून घेतली आणि आज करायच्या चकल्या. तर चकल्याची तयारी सुरू आहे. तर इथं चकल्याचं पीठ मळून घेतलंय. इथं दोन तेलाच्या कढया तापाय ठेवल्यात. दोन दोन कढया चकल्या तळणार आहेत. पीठ तर एवढंच आहे. मोठी माणसं आहे ती. तेल तेलाचा डबा आणलाय दिवाळी कराय. व तेल दोन कढईत ठेवलं. तर मम्मी, नवीन घरात पहिली दिवाळी कशी वाटती?
खूप छान.
छान वाटते का? जोरात आहे दिवाळी. दिवाळीचा फराळ बनवला का?
आता चालू करायचंय.
चालू करायचं आहे. बर, चला तर आता तयारीला लागू चकलीच्या. आम्ही दोघी दोघी चकल्या तळतोय. लय चकल्या करायच्या त्या.
खूप छान होणार आहे.
हा,
खूप छान होणार आहे.
छान होणार आहेत का? धनतेरसचं काय स्पेशल आहे आई आज? देखी धनतेरसचं काहीतरी. तर अशा चकल्या तळून घेतल्यात कुरकुरीत. चला तर सगळ्या चकल्या बनवून झाल्या. चकल्या बनवता बनवता संध्याकाळ झाली. तर चकल्या कशा वाटल्या तुम्हाला कमेंट्स नक्की करा. तुम्ही कोणते कोणते दिवाळीचे फराळाचे पदार्थ बनवले नक्की कमेंट करा.
हो, हे असं लागलं, असं दमाने जायचं, पळ नको.
लागलं का?
इकडे बघ, तिकडे बघ, दमाने जायचं. तर लय वेळानं वाजतंय ते,
लय आवाज येते का?
लय वेळानं वाजतंय ते. इकडे चल. इडी नुसती म्हैस टाकली. मी ना उडून उडून वाटायला तुझ्याबरोबर.
थांब परी थांब. नाही लाग. हा.
चल बरे.
तर फ्रेंड्स, आजचा धनत्रयोदशीचा व्लॉग कसा वाटला कमेंट्स नक्की करा. आज चकली बनवली, Diwali फराळाचा पदार्थ, तर चकली कशी वाटली नक्की कमेंट करा. तर आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा. तुम्हा सगळ्यांना परत एकदा दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर परत भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि हो, भरपूर शॉर्ट्स अपलोड केले आहेत, नक्की सगळ्यांनी शॉर्ट्स बघा, लाईक करा, शेअर करा. चला तर बाय बाय.